आणि अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. खरं तर पुणे शहरात सर्वात मोठं हॉस्पिटल आणि सर्वसामान्य माणूस ज्या ठिकाणी उपचारासाठी जातो असं ससून हॉस्पिटल आहे. परंतु या ससून हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्यामुळं ससून हॉस्पिटलमध्ये दिवसात किमान 2200-2300 पेशंट तिथं औषधोपचारासाठी येत असतात, परंतु त्या ठिकाणी त्यांना प्राथमिक सुविधा उपलब्ध नसल्यामुळं त्यांच्या नातेवाईकांचे हाल, पिण्याच्या पाण्याचा विषय असो किंवा स्वच्छतेचा विषय असो किंवा शौचालयाचा विषय असो, अशा अनेक तिथं समस्या निर्माण आहेत. आणि कर्मचारी नसल्यामुळे एखाद्या पेशंटला त्या नातेवाईकच त्या पेशंटला वॉर्डपर्यंत स्ट्रेचर घेऊन जात असतात. या ठिकाणी आत्ता शासन उत्तरात असं आहे की त्या ठिकाणी 50% चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे. दुसरा विषय, नर्सेसची संख्या जवळजवळ 157-58 नर्सेस कमी आहेत, डॉक्टरांची संख्या कमी आहे. पश्चिम महाराष्ट्रातून या ठिकाणी या हॉस्पिटलकडं सर्वसामान्य गोरगरीब जनता औषधोपचारासाठी येत असते आणि शासनाच्या माध्यमातून आपण एकीकडे सांगतो की सर्वसामान्य माणसाला आम्ही या ठिकाणी आरोग्यविषयक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देतो, परंतु या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब जनतेला हाल अपेष्टेत तिथं या ससून हॉस्पिटलमध्ये औषधोपचारासाठी जावं लागतं, परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांची संख्या कमी, कर्मचाऱ्यांची अरेरावी, स्वच्छतेचा अभाव अशा अनेक गोष्टींना सर्वसामान्य माणसाला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मी शासनाला आपल्या प्रश्न विचारू इच्छितो की ससून रुग्णालयातील वैद्यकीय उपकरणे आणि शस्त्रक्रिया साधन सामग्रीचा तुटवडा दूर करण्यासाठी सरकारने कोणती तातडीची उपाययोजना केली आणि त्यासाठी काय कधीपर्यंत कारवाई करणार? आपत्कालीन विभाग आणि सर्जरी विभागाची कार्यप्रणाली अधिक प्रभावी करण्यासाठी सरकार कधी योग्य कर्मचारी भरती करणार का आणि आवश्यक संसाधनाची उपलब्धता सुनिश्चित कधी केली जाईल? रुग्णालयातील स्वच्छता व्यवस्थापनात सुधारणा करण्यासाठी सरकार कोणते ठोस पाऊल उचलणार आहे आणि संसर्गजन्य रोगाचा धोका टाळण्यासाठी कोणती तातडीची उपाययोजना केली जात आहे? रुग्णसेवेत दिरंगाई रोखण्यासाठी डॉक्टर व परिचारिका यांच्या अपुरी संख्येची भरपाई कधी होईल यासाठी सरकार काय कारवाई करणार का? रुग्णालय परिसरात रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांचा अभाव दूर करण्यासाठी सरकार कोणत्या सुधारणा करत आहे आणि त्या सुविधांची उपलब्धता कधीपर्यंत केली जाईल? ससून रुग्णालयातील औषध खरेदी केंद्राची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सरकार कशा शेवटचा शेवटचा प्रश्न आहे. अहो, ज्या ठिकाणी पुणे शहरातलं पश्चिम महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्वसामान्य माणूस औषधोपचारासाठी येतो, त्याला किती हाल अपेष्टाला सामोरं जावं लागतं, हे आपल्या अध्यक्षांच्या माध्यमातून शासनाचं एक लक्ष वेधू इच्छितोय.
उत्तर कोण देत आहे?
खरं तर ससून रुग्णालयातील औषध खरेदी केंद्राची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सरकार कशा प्रकारे सुधारणा करणार आहे आणि औषधाचा तुटवडा कधी पूर्णपणे मिटवला जाईल? माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी हे प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी ससून हॉस्पिटलच्या बद्दल हे खूप सारे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, ससून हॉस्पिटल हे पश्चिम महाराष्ट्रामधलं एकमेव असं हॉस्पिटल आहे की जिथे पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि आजूबाजूच्या सगळ्या गावामधनं पेशंट येतात. जर आपण बाह्य रुग्णांची संख्या बघितली अध्यक्ष महोदय, तर 5.5 लाख जवळजवळ वर्षाला बाह्य रुग्ण नुसते येतात आणि 1800 खाटाची क्षमता या ससून रुग्णालयाची आहे. सदस्यांनी आता ज्या काही गोष्टी सांगितल्या की औषधाचा पुरवठा होत नाही अध्यक्ष महोदय, तर जवळजवळ आपण 12 कोटी 94 लाख रुपयाची औषधं खरेदी केलेली आहेत. उपकरणांच्या बाबतीमध्ये पण आपण व्यवस्थित आता उपकरणाची खरेदी आहे, व्यवस्थित पेशंटला पुरवलं जातंय. अध्यक्ष महोदय, काही गोष्टीमध्ये म्हणजे ज्या क्षमतेपेक्षा पण जवळजवळ 155 आपल्याकडे ICU आहेत आणि क्षमतेपेक्षा कधी कधी खूप पेशंट, जास्त पेशंट आपल्याला तिथे घ्यायला लागतात. त्यामुळे जसं सदस्यांनी आपल्याला सांगितलं तशा काही गोष्टी तिथे होऊ शकतात. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय की त्यांनी सांगितलं ती एक गोष्ट बरोबर आहे की जी पदं आपल्याला भरायची होती तर आपल्याकडे जवळजवळ ससून हॉस्पिटलच्या 2350 पदं मंजूर आहेत आणि आपल्याला 769 पदं अजून त्याच्यामधली रिक्त आहेत जी भरायची आहेत. जसं नर्सिंगच्या ह्याच्यामध्ये आपल्याला 156 नर्सिंगची पदं रिक्त आहेत आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी, कारण पेशंट वाढतात आणि स्टाफ कमी पडतो. पण क्लास 4ची जी म्हणजे वर्ग 4ची जी पदं आहेत अध्यक्ष महोदय, ती मात्र 50% कमी आहेत. त्यामुळं तिथे ती पदं आपल्याकडनं न भरता हे TCS द्वारे कलेक्टरकडनं भरली जातात. अध्यक्ष महोदय, आम्ही कलेक्टरला वारंवार आता हे मागणी केलेली आहे की ही 50% पदं भरण्याची प्रक्रिया लवकरात लवकर करावी. अध्यक्ष महोदय, जसं आता सदस्यांनी सांगितलं तसा स्वच्छतेचा मुद्दा ह्याच्यामध्ये विचारात घेण्यासारखा आहे. अध्यक्ष महोदय, जे कॉन्ट्रॅक्टर त्यांना हा सगळा हे दिलेला आहे करण्यासाठी ससूनच्या स्वच्छतेचा, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये जसं सदस्यांनी सांगितलं ते म्हणणं मान्य करून आम्ही त्याची पण चौकशी करू आणि येणाऱ्या काळामध्ये ससूनमध्ये सगळ्या रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळतील याची काळजी घेऊ.
सर्व सन्माननीय सदस्यांना प्रश्न प्रॉपर त्या ठिकाणी विचारावं. प्रश्न विचारताना भाषण करू नये. सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी.
महोदय, मला फक्त दोनच मुद्दे.
ने-आण करण्यासाठी नातेवाईकांनाच हे करावं लागतं, स्ट्रेचर घेऊन जावं लागतं. आणि गेले 7-8 महिन्यापासून मी ते फॉलोअपमध्ये बऱ्याच वेळा प्रशासनाशी मी संपर्क साधून हे केलं की त्या 50% तर शासनाने आता याच्यात उत्तर दिले आपल्या लेखी की 50% क्लास 4चे हे रिकाम्या जागा आहेत, त्या आपण कधी भरणार, एवढं या ठिकाणी खुलासा करावा.
अध्यक्ष महोदय, ह्या जागा TCS कडनं कलेक्टरकडनं भरल्या जातात. आम्ही वारंवार कलेक्टरला आता ह्या संबंधीचा फॉलोअप करतोय की ह्या जागा लवकरात लवकर भराव्या. अध्यक्ष महोदय, पुढच्या 8 दिवसामध्ये मला असं वाटतं की आपण परत एकदा आमच्या विभागातर्फे कलेक्टरना हे करून ह्या जागा भरल्या जातील.